पण वातावरण हलकं करण्यासाठी, प्रत्येकाला जागृत ठेवण्यासाठी या गोष्टी खूप गरजेच्या असतात. आणि चांगला वक्ता तोच आहे जो सगळ्यांना एका धाग्यामध्ये बांधून ठेवतो आणि इथून हलायला सुद्धा प्रवृत्त करू देत नाही. अशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सर, खूप छान. तुमचे आम्ही आभार मानावं तेवढे कमी आहे, कारण आभार मानायचे नसतात असं मला असं वाटतं की अशा नंतर पुन्हा पुन्हा ऐकावं असं वाटतं, म्हणून म्हणतो की आभार नाही मानले तरी चालतील, आम्ही तुमच्या ऋणात नाही आहोत. दुसरी व्यक्ती जी व्यक्ती याच्यामध्ये आहे ती सगळ्यात महत्त्वाची, ज्यांनी ह्या तिघांना बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे सरांना, सगळ्या ऑडियन्सला आणि प्रत्येकजण जो ज्ञात अज्ञात जो कोणी असेल त्याच्यामध्ये, अँकर मॅडम. खरं तर वर्षा मॅडमनी इतकं छान पद्धतीनं सगळ्यांना अगदी बांधून ठेवलेले आहे. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व सांगताना, प्रत्येक गोष्टी समजून सांगताना खूप छान पद्धतीनं आपण विश्लेषण केलं, खूप छान अँकरिंग केलं असं मी म्हणेल. तर आपले खूप खूप आभार. आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये ज्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे, कारण मी नंतर बाकी लोकांच्या पर्यंत येणार आहे, डॉक्टर शैलजा घुले. डॉक्टर शैलजा घुले ही माझी पहिल्या बॅचची स्टुडंट. आमच्या कॉलेजला 1989ला परवानगी मिळाल्यानंतर एक जी ॲडमिशनची जी प्रक्रिया झाली, तर 91ला मी शैलजाला शिकवायला आलो. तेव्हापासून आमचे ऋणानुबंध आहेत, अगदी म्हणजे विद्यार्थी दशेपासून तर आजपर्यंत. तर हा जो विषय जेव्हा काढला की गरवटे सरांबद्दल त्यांनी खूप वेळेस मला सांगितलेलं आहे की सर अशा पद्धतीनं समजावून सांगतात की त्या गोष्टी परत विसरायलाच होत नाही. तर हा जेव्हा विषय निघाला होता की आजचं लेक्चर आपल्याला इथं अरेंज करायचं आहे, तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे ह्या क्षणापर्यंत त्यांची जर तळमळ बघितली तर खूप मोठी तळमळ आहे. आपलं जे ज्ञान आहे, म्हणजे थोडक्यात जे योगाच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून मोफत सेमिनारचा फंडा. मला असं वाटतं की मॅडम मी सजेस्ट करेल की मोफत सेमिनार ठेवूच नाही आपण, कारण मोफत म्हटलं की असं वाटतं काहीतरी वेगळं असेल, काही सिम्पल असेल, असं कधीतरी भावना असते. पेड असलं की पळापळ करतात. समजा आपण याची जर 500 रुपये एंट्री फीस ठेवली असती तर लोकांना असं वाटलं असतं की कोणीतरी असं मोठं व्यक्तिमत्व आलेलं आहे ज्यांना आपल्याला ऐकायला यायचं. तर भविष्यात जर असं काही जर करायचं ठरलं, सवलत देणं वेगळं, मोफत देणं वेगळं. मला असं वाटतं की अशा पद्धतीचे इंटरनॅशनल लेवलचं जो व्यक्तिमत्व आहे त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोफत सेमिनार ठेवू नये अशी माझी अपेक्षा आहे. हा माझे पर्सनल विचार आहेत, कोणाला पटणार नाही कदाचित, पण मला जे वाटलं ते मी त्यात सांगितलेलं आहे. यानंतर ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी स्पॉन्सरशिप केलेली आहे त्यामध्ये बेसिकली मुनोत फॅमिली, त्यानंतर पोखरणा फॅमिली यांचे खूप आभार. कारण जसं यांनी म्हटलं मॅडमनी, वित्तशिवाय गोष्टी होत नाही. तर आपण.